आत धरम सोडून दिली लढ़ाया तलवार माझ्या राजान उघडल नवसमतेच दार स्वाभिमान शिकवला नीतिमत्ता शिकवली राज तुमच्या मुळेच नवी पहाट उग नवी पहाट उगवली नाही देवाचा अवतार नाही देवाचा अवतार तरी देवाहून थोर माझ्या राजान उघडल नवसमतेच दार आला जाळीत अपजल्या रयतेच उभरान बाटविल्या पतीव्रता लुटली अब्रुची खान लुटली अब्रुची खान त्याचा कोथळा काढला त्याचा कोथळा काढला माझ केला थंडगार माझ्या राजान उघडल नवसमतेच दार तानाजी गडा चढला बाजी खिंडी लढला इतिहास ह्योमरदांचा सैताना शिर भिडला सैताना शिर भिडला ज्योत विझली देहाची ज्योत विझली देहाची नाही मानली रे रेहार माझ्या राजानं उघडल नवसमतेच दार जाने वाचली शिवशाही जाने वाचली शिवशाही काय गरज ग्रंथाची ज्याच्या रक्तात शिवबा काय गरज धर्माची काय गरज धर्माची माझा राजाच एक माझा शिवबाच एकला सगळ्या धर्मांचा सार माझा राजानं उघडल नवसमतेच दार नवसमतेच दार नवसमतेच दार, नवसमतेच दार।, नवसमतेच दार।